सम्राट चौक परिसराकडून भोर राजवाडा परिसराकडे जात असताना या छोट्याशा गल्लीबोळ्यांमधून फिरताना पुन्हा एकदा जुन्या भोरची प्रचिती आपल्याला येते. याच रस्त्यावरती भोरचे पोस्ट ऑफिस आहे. या इमारतीमध्ये पोस्टाचे कार्यालय सुरू आहे. या ठिकाणी एक सुंदर कलाकृती आपल्याला पाहायला मिळते. पुरातन काळातील हे मारुती मंदिर असावं. अशा जुन्या पद्धतीचे वाडे अजून देखील वापरामध्ये आहेत. लोक त्यामध्ये राहतात आणि अजून देखील ते भक्कम आहेत. मंडळी, आता आपण आहोत भोरच्या पंचायत समितीच्या कार्यालयापाशी. ही पंचायत समितीची इमारत आहे. तसंच या बाजूला कामगार भवन पाहायला मिळतं आपल्याला. यामध्येच महावितरण वगैरे अशा सुविधांची कार्यालये उपलब्ध आहेत.
भोरमधून फिरताना बारीक निरीक्षण केलं तर अशा समोर दिसणाऱ्या खूप साऱ्या जुन्या इमारती, जुनी बांधकामं पाहायला मिळतात. या ठिकाणी भोर न्यायालयाच्या न्यायाधीशांचं हे निवासस्थान आहे. आता आपण काही क्षणातच भोर राजवाडा परिसरामध्ये पोहोचत आहोत आणि हा आहे आपल्या समोर भोरचा राजवाडा. या राजवाड्याच्या परिसरातील बऱ्यापैकी सगळेच खोल्या या आता प्रशासकीय कामकाजासाठी वापरल्या जातात. या ठिकाणी आपण पाहू शकता प्रांत ऑफिस आहे आपल्या समोर. तसेच या समोरच्या इमारतीमध्ये तहसीलदार कार्यालय आहे आणि हा आहे भोरचा राजवाडा. सुंदर असं वास्तुरचना असलेलं हे ठिकाण खूप काळापासून अशाच भक्कमपणे उभं आहे. या तहसील कार्यालयापासून मागच्या दिशेला गेलं तर सुंदर असा शनीघाट नावाचा परिसर भोरमध्ये पाहायला मिळतो. चला तर आपण पाहूया.